नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. जिल्ह्यात विविध उपक्रमांनी संविधान दिन साजरा. रॅलीसह मार्गदर्शन कार्यक्रम, ठिकठिकाणी अभिवादन. परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्या परिसरात मंगळवारी संविधान दिनानिमित्त वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष राजेश गायकवाड यांच्या वतीने पूर्णाकृती पुतळ्यास अभिवादन करून संविधान दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी वंचित बहुजन आघाडीच्या महिला जिल्हाध्यक्षा सुनीता साळवे, वंचित बहुजन आघाडीचे रणजित मकरंद, यशवंत सोनोने, रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज, सामाजिक कार्यकर्ते संभाजी पंचांगे आदीसह कार्यकर्ते उपस्थित होते.
सर्व बहुजनांना माझ्या शुभेच्छा. आज जगातली लोकशाही पाहिली तर सर्वापेक्षा श्रेष्ठ लोकशाही आपल्या भारतामधली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेली आहे. तर या संविधानाचा आणि या नियमावलीचा काटेकोरपणे पालन करून आपण भारतीय संविधान कसं मजबूत करता येईल या अनुषंगाने आपण सर्वांनी, सर्व बहुजनांनी एकत्रित प्रयत्न केले पाहिजे. या अनुषंगाने आजच्या दिवशी मी सर्वांना शुभेच्छा देतो.
संविधान दिनाच्या निमित्तानं वंचित बहुजन आघाडीतर्फे सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज संविधान दिन हा सर्वांनीच साजरा केला पाहिजे. आपण जशी दिवाळी हे बाकीचे सण साजरे करतो, इतर सणापेक्षाही संविधान दिन हा अत्यंत महत्त्वाचा आहे. सगळ्या भारतीय नागरिकांना मी सांगू इच्छिते की हा दिन आपल्या सणासारखा साजरा करायला पाहिजे आणि संविधान दिन हा नुसता साजरा करायचा नाही, तर त्याच्यामधले जे काही कर्तव्य आहेत त्याची अंमलबजावणी करणे हे सगळे आपल्या भारतीयांचं कर्तव्य आहे असे मी मानते. जे सर्व सर्व बांधवांना शुभेच्छा देते, थांबते. जय भीम.
दिन हा मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. संविधानानं आपल्याला मौलिक अधिकार दिलेले आहेत. या अधिकारामुळे आपण 18 पगड जातीचे, जाती धर्माचे लोक एकत्रित राहून नांदतो आणि जगातील सर्वात मोठी जी लोकशाही आहे ती भारतामध्ये आहे. या संविधानाने लोकशाही दिलेली आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेले आहे, तळागाळातल्या सामान्यातल्या सामान्य माणसापासून तर मोठ्यात मोठ्या व्यक्तीपर्यंत बाबासाहेब आंबेडकर या संविधानामध्ये सगळ्यांना जीवन जगण्याचा अधिकार दिलेला आहे. समता, बंधुत्व, समानता हे सगळं दिलेलं आहे. या संविधान महोत्सव साजरा करत असताना सगळ्या बहुजनांना मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने शुभेच्छा देतो. जय भीम, जय भारत, जय संविधान. दिन हा मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. संविधानानं आपल्याला मौलिक अधिकार दिलेले आहेत. या अधिकारामुळे आपण 18 पगड जातीचे, जाती धर्माचे लोक एकत्रित राहून नांदतो आणि जगातील सर्वात मोठी जी लोकशाही आहे ती भारतामध्ये आहे. या संविधानाने लोकशाही दिलेली आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेले आहे, तळागाळातल्या सामान्यातल्या सामान्य माणसापासून तर मोठ्यात मोठ्या व्यक्तीपर्यंत बाबासाहेब आंबेडकर या संविधानामध्ये सगळ्यांना जीवन जगण्याचा अधिकार दिलेला आहे. समता, बंधुत्व, समानता हे सगळं दिलेलं आहे. या संविधान महोत्सव साजरा करत असताना सगळ्या बहुजनांना मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने शुभेच्छा देतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.
संविधान लागू झालता आणि सर्व जनतेने हा संविधानाचा आदर करावा आणि भारत सरकारने हा संविधान सर्व शाळेत सर्व विद्यार्थ्यांना याचं शिक्षण द्यावा, हीच आमची नम्र विनंती आहे आणि असं संविधान सर्व राहावं ही.
सर्व भारतीयांना भारतीय संविधान दिनाच्या रिपब्लिकन सेना व राजकुमार सूर्यवंशी परिवारातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.